राम राम, नमस्कार. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या kesaria textile company मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत ब्रायडल सेक्शनमध्ये आणि इथे तुम्ही पाहू शकता की नवीन कलेक्शन्स, नवीन रेंज आलेली आहे. पण मित्रांनो बघा, सुरुवात झमझमाट झालेली आहे, सर्वाकडे धावपळ चाललेली आहे. वधू पक्ष भाग पडतोय, नवरी पक्ष, सर्व वर पक्ष, सर्व धावपळ चाललेली आहे. पण त्याच्यात आपल्याला त्यांच्या आवडीचं, त्यांच्या निवडीचं आणि त्यांना जे हवंय ते कलेक्शन जर आपण ठेवलं ना, तर त्यांची धावपळ थोडी कमी होणार आहे. का? कारण ते डायरेक्ट तुमच्याकडे येणार आहे आणि तुमचं शेवटचा स्टॉप राहणार आहे kesaria textile company. तर इथे आपण जर कलेक्शन बघितलं ब्रायडलमध्ये, तुम्हाला नवीन नवीन पॅटर्न्स तुम्ही तिकडे पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं कॅटलॉग कलेक्शन सर्व आलेलं आहे. फॅन्सी आपण ज्याला म्हणतो ना साड्या, त्याच्याबरोबर रेडीमेड ब्लाऊज किंवा अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आपण तिथून डायरेक्ट इकडे येऊया आणि काउंटरवर बघूया की कलेक्शन कसं राहणार आहे, कशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन राहणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता, स्वीट नट्स या कॅटलॉगचं नाव आहे. सिंपल, सोबर आणि फॅन्सी अशा प्रकारची ही साडी येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की वेल्वेटची पूर्ण बॉर्डर लावलेली आहे, सिरोस्कीसह पूर्ण हे कलेक्शन येणार आहे. आणि त्याच्यात आपण ब्लाऊज जर बघितलं ना मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. बघा फ्रंट आणि बॅक हे दोघं त्याच्यावरती येणार आहे आणि अशा प्रकारचं पूर्ण सुंदर प्रकारचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता किती छान आहे. आणि मित्रांनो, या काउंटरवरती तुम्हाला अशाच प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया आणि बघूया की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन्सची आता रेंज आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवात आपण जर बघितली तर 995 पासून तुम्हाला इथे कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे आणि वन बाय वन आपण सर्व शो करूया आणि बघूया की कलेक्शन्स कसं राहणार. बघा तुम्ही पाहू शकता की 995 पासून तुम्हाला golden zari with diamond with मोतीचं तुम्हाला काम मिळणार आहे. 6.5 मीटर कट पूर्ण येणार आहे आणि ब्लाऊज मध्ये सुद्धा फॅन्सी तुम्हाला कटआउट मिळतील. तर अशा प्रकारचे सिंपल सोबर पण अट्रॅक्टिव्ह साड्यांचं कलेक्शन मित्रांनो तुम्हाला इथे kesaria textile company मिळणार आहे. पण माझी तुम्हाला विनंती की तुम्हाला मी साड्यांचं कलेक्शन दाखवतोय ना, ते जर तुम्हाला आवडलं ना, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या. का? कारण जेव्हा तुम्ही इथे येतात ना, कारण माझ्याकडे 11 लाखापेक्षा जास्त साड्यांचा कलेक्शन आहे आणि त्याच्यात तुम्ही जे पण स्क्रीनशॉट आणणार, मी डायरेक्टली आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला डायरेक्ट ते तुम्हाला दाखवतील आणि डायरेक्ट तुमचं जे पर्चेसिंग आहे ती लवकर फास्ट होईल. कारण मित्रांनो, धावपळ असते सर्वांना, कलेक्शन्स लवकर हवं आहे, लवकर आपल्या मार्गी लागणं आहे. तर अशा प्रकारची कुठली परिस्थिती निर्माण न हो, त्यामुळे ही तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही जे पण कलेक्शन तुम्हाला दाखवतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमची पर्चेसिंग तुम्ही लवकरात लवकर करू शकता. पण हा, इथे काय होणार आहे की आपल्याकडे काउंटर बाय काउंटर सर्व वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे साड्या असो, पेटीकोट असो, फॉल असो, अस्तर असो किंवा तुम्हाला बॉटम वेअर हवंय, तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला kesaria textile company पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, नवीन व्यवसाय करत असाल तर एकदा आवर्जून भेट घ्या आणि बघा की इथे तुम्हाला कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारची पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण इथे जॉर्जेट असो, शिफॉन असो, मार्बल असो किंवा सिमर फॅब्रिक असो किंवा जिमीचू असो किंवा ज्या पण प्रकारचं सर्व कलेक्शन आता चाललेलं आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि आम्ही तुम्हाला लाईव्ह आमची व्हिडिओ टीम पण तुम्हाला PDF through तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवेल, पण जर इथे आलात तर इथे तुम्हाला सर्व कलेक्शन आम्ही डायरेक्ट तुमच्या डोळ्यासमोर दाखवणार आहोत. आणि इथे तुम्हाला अशा प्रकारची सर्व रेंज पाहायला मिळेल. प्राइस किती आहे, कशा प्रकारचं त्याच्यात कलेक्शन तुम्हाला हवं आहे, त्या प्रकारचे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यामुळे एकदा भेट द्या आणि बघा की kesaria textile company जी भारताची आणि तुमची आवडती जी कंपनी आहे मित्रांनो, कंपनी तर म्हणू शकत नाही, एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन आम्ही दाखवतो. बघा, हा एक तर एक प्लॅटफॉर्म, एक रस्ता आहे जिथे आपण कनेक्ट होतो. पण कलेक्शन जे असतं ना ते जर तुम्ही बघितलं तर तुमच्या ग्राहकांना काय हवंय, कलेक्शन हवंय. आणि आपण जेव्हा त्यांना कलेक्शन देतो तेव्हा त्यांना चेहऱ्यावरची जी खुशी असते ना ती आपण बघू शकतो की वाव, त्यांना जे कापड आपण दिलं, जे पॅटर्न्स आपण दिलं, ते जर त्यांना त्यांच्या मनासारखं भेटलं आणि त्यामुळेच आपला ग्राहक हा संतुष्ट होऊन गेलाय. आणि मित्रांनो, तुमची संतुष्टी ही आमची कमाई आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता बघा, सुंदर अशा प्रकारचं पूर्ण जालचं हे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. कटवर्क येणार आहे, गोल्डन जरी, सिल्वर जरी आणि पूर्ण पॅटर्न्स तुम्ही पाहू शकता. आईस गोला ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि अशा प्रकारची कंप्लीट रेंज तुम्हाला ब्रायडल मध्ये पाहायला मिळणार आहे. कलर चार्ट जर बघितलं तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे आणि याच्यात अशाच प्रकारचं भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. पण मित्रांनो, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट या आणि बघा की इथे जे आम्ही तुम्हाला कलेक्शन दाखवतो, ज्या प्रकारची रेंज दाखवतो, ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स आम्ही दाखवतो ते कसे राहणार आहे. कारण व्हिडिओमध्ये सर्वात चांगलं वाटतं हो, पण जेव्हा तुम्ही स्वतः इथे याल आणि बघाल की कलेक्शन्स कसं राहणार आहे. कारण आता कसं असतं की लग्न प्रसंग सुरू झालेले आहे, कोणाला घरून सुरू करायचा आहे व्यवसाय, तर सर्वांच्या समोर आपली आपली एक कनेक्टिव्हिटी असते की मला घरून लहान व्यवसाय सुरू करायचा, मला मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू करायचा आहे. तर सर्वांचं आपला आपला एक बजेट असतो. त्यामुळे तुम्ही इथे या आणि आपल्या बजेटनुसार तुम्हाला ज्या प्रकारची खरेदी करायची सर्व तुम्ही करू शकता, कारण ही दुकान तुमची आहे आणि आम्ही फक्त तुमच्या सेवेसाठी इथे आलेलो आहे मित्रांनो. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि कुठलाही डाऊट असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, नंबरवरती डायरेक्ट कॉल करा आणि तुमच्या सर्व ज्या समस्या आहे त्यांचं समाधान तुम्ही घरी बसल्या सुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, मी आशा करतो आजचं जे आम्ही कलेक्शन बघितलं किंवा जी माहिती आपण आदान प्रदान केली नक्कीच तुम्हाला आवडली असेल. तर एकच काम करायचं आहे की तुम्ही या ऑनलाईन ऑफलाईन दोघं ठिकाणी तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. कुठले काही प्रॉब्लेम असेल तर नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जी माहिती हवी ती तुम्हाला सर्व इथे भेटणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.